नमस्कार फ्रेंड, मी Vidya, Mr and Mrs Raval या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोकणातील tulsivivah कसा साजरा केला जातो ते पाहणार आहोत. प्रत्येकाच्या घरी tulsivivah पाहायला मिळतो. दरवर्षी प्रत्येक घरामध्ये मोठ्या उत्साहात तुळशीचे लग्न लावतात. तुळशीचे पान एक त्रैलोक्य समान, उठून या प्रांताकाली वंदी tulsi माऊली. नाही अनेक साधन एक पूजन तुळशीचे, न लागे न लागे तीर्थांगणा जाणे नित्य पूजनी तुळशीशी. योगायोग न लगे काही tulsi वाचून देव नाही. आपल्या भारतीय समाजात तुळस या वनस्पतीला मानाचे स्थान आहे. समुद्रमंथनातून जेव्हा अमृत निघाले तेव्हा त्याचे काही थेंब जमिनीवर पडले, त्यापासून तुळस या वनस्पतीचा जन्म झाला. प्रत्येकाच्या दारी तुळस वृंदावन असतेच. नित्यनियमाने तिची पूजा केली जाते. देवळात परमेश्वराला तुळशीपत्र वाहिले जाते. भगवान श्री विष्णूस तुळस अत्यंत प्रिय आहे, म्हणून तुळशीला हरिप्रिया असे म्हणतात. कार्तिक शुद्ध द्वादशीपासून ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत tulsivivah करण्याची परंपरा आहे. तुळशीचं लग्न लावायचं म्हणजे सकाळपासूनच सर्वांची धावपळ चालू असते. त्याची पूर्वतयारी करणे, तुळशीला कलर देणे, सडा रांगोळी करणे, अशी बरीचशीच धावपळ चालू असते. प्रत्येकाने सर्व कामं मिळून मिसळून वाटून केल्याने त्याचा आनंद द्विगुणित होतो. तर तुम्हीही कसे केले तुळशीचे लग्न, तर आपण हे लग्न कसे केले ते बघणार आहोत. तर इथे केळीचे सोपं जे असतात ते घेतली जातात कोकणामध्ये आणि त्याला कट वगैरे करून असे नवरा नवरी म्हणून असे हे केले जाते.
इथे नवरीला सजवायला चालू आहे. मेकअप चालू आहे. हळदी कुंकू कुंकू लावलेले आहे.
त्यांना डोळे, नाक वगैरे काढून त्यांचा असा मेकअप केला जातो.
आता लिपस्टिक लावत आहे.
तर सकाळपासूनच चांगली धावपळ असते.
अशा प्रकारे नवरा नवरी तयार करत आहे.
त्यानंतर असं मेकअप करून झाल्याच्यानंतर त्यांना हळदी कुंकू वगैरे लावले जाते. त्यानंतर तर इथे रांगोळी काढण्याचं हे चालू आहे. तर आमच्याकडे प्रत्येकाची अशी व्हरायटी आहे की जे काही ड्रॉइंगमध्ये चांगले आहेत तर ते रांगोळी काढण्याचे काम घेतात. तर ज्यांच्याकडे असे काही काही स्किल आहेत की ज्यांना काय स्वयंपाकातलं चांगलं जमतं ते मेनू ते घेतात. असे प्रत्येकाची कामं आम्ही वाटून घेतलेली असतात. बघू शकता इथे तर रांगोळी काढण्याचे हे चालू आहे. सकाळीच तुळशीला धुवून वगैरे सगळं कलर वगैरे काढून झालेला आहे. ऊस, चिंच, आवळे वगैरे सगळं आणलेलं आहे. तर इथे हा नवरा नवरीचा मेकअप वगैरे तयार झालेला आहे. तर त्यांना मंडोळ्या म्हणून गोंड्याची फुलं लावली जातात.
तर इथे हे सगळं हे लावून घेतलेलं आहे आता. त्यानंतर इथे पूजेची सगळी तयारी झालेली आहे. चिंच, आवळा, श्रीकृष्णाची मूर्ती, हळदी कुंकू, करंडफणी, घंटी, फुलं, नारळ, आंब्याचे डहाळे, कलश, स्थापनेसाठी कलश वगैरे हे सगळी पूर्वतयारी आहे. ही सकाळपासूनच धावपळ असते. सर्व साहित्य एकत्र करून ठेवणे म्हणजे पूजेला कसं अगदी सोपं पडतं. तर अशा प्रकारे ही नवरा नवरी झालेली आहेत. त्यांना अशा हळदीच्या पानामध्ये व्हाईट कापड घेऊन ते हळदीच्या पाण्यामध्ये भिजवून त्यांना हळद चढवून झालेली आहे. ते सगळं लावून घेतलेलं आहे, गुंडाळून घेतलेले आहेत कापड. त्यानंतर इथे पणत्या लावण्यासाठी त्याची तयारी करून घेतलेली आहे. तर इथे हे बघू शकता तुम्ही नवरा नवरीला कसं वस्त्र वगैरे घालत आहेत. ते हळदीच्या पाण्यामध्ये हे करून घेतलेलं आहे, ओलं करून, आणि ते असं घालून घेतलं जातं. तुमच्याकडेही अशी प्रथा आहे का? नक्की कमेंटमध्ये सांगा. त्यानंतर मग तुळशीच्या लग्नाची सुरुवात होते. मंगलाष्टकं म्हटली जातात, आरती केली जाते. लग्नाचे आणखीन एक महत्त्व आहे. तुळशीचे लग्न झालं की लग्नाचे मुहूर्त काढले जातात. काही ठिकाणी तुळशीच्या छान छान ओव्याही म्हटल्या जातात. चला आपण कसा tulsivivah करणार आहोत ते बघू.
घेऊनिया वाकरा गुह्योक्ते मधुपर्क पूजन करा अंतरपटा ते धरा वाजंत्रे
बहुगलबलान करणे
पुर्या
सदा मंगलम सावधान.
कुंदेन्दु तुषारहार धवला करा या श्वेत पद्मासना या ब्रह्मा शंकर प्रभृतिभिर्दैवे सदा वंदिता श्यामलां पातु सरस्वती भगवती कुर्यात्
सदा मंगलम मंगल सावधान.
गंगा सिंधु
सरस्वती यमुना
गोदावरी नर्मदा कावेरी
नर्मदा
नवरीला घेऊन या.
महेंद्र तनया.
नवरीचा मामा आलेले आहेत आधीच. ऊस आहेत ना.
वेदिका क्षिप्रा वेत्र वती मासुर नदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्या सदा मंगलम
मंगल सावधान.
आली लग्नघटी समीप नवरा अंतता पटाते धरा दृष्टा दृष्ट वधूवरा न करता
दोघे
करावी उभी
वाजंत्रे
बहुकलबलान
करणे
कुर्या सदा मंगलम मंगल सावधान.
देव लग्नं अनंत देव ताराबलंत चंद्रंत देव विद्याबलंत.
वाजवा रे वाजवा.
वाजवा वाजवा रे वाजवा.
आरती घ्या.
या या अजून आरती कोण घेणार आहे? आरती घ्या. या या.
या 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 पटापटा या. कोण कोणते सगळ्यांनी घ्यायची जरा जरा.
हा. तुळशी माता की जय.
जय.
दिवा घेऊ का निघे?
आरती घे.
होय घे.
तुळस बघा कसली छान सजली आपली.
कलर छान दिलाय.
पुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती दर्शन मात्रे मान कामान. चंदनाची ओटी कुमकुम केशरा चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना श्री पावावे निर्वाणी रक्षा सुरवर वंदना. जय देव जय देव कामना पूर्ती. जय देव जय देव.
संकट भारी तुझविन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी, वरदे तारक संजीवनी. जय देवी जय ने प्रसन्न होशी निजदाशा, क्लेशापासून सोडी तोडी भवपाशा. आंबे तुझ वाचून कोण पूर्विलाशा, नरहरी तल्लीन झाला पद पंकजलेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. ती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषकंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी तेथून या जल निर्मळ वाहे जुळजुळा. जय देवी जय देवी आम्ही शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू, तुझ भरपूर गौरा. जय देव जय
षटकोटीचे वीज वाचे उच्चारी, रघुटिलक नाम दासा अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू गौरा. जय देव जय देव.
युगे 28
वरी उभा वामांगे रुक्माई दिसे दिव्य शोभा, पुंडलिकाच्या भेटी परब्रह्मा चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव.
tulsi माळा गळा कंठे उनी
कासे पीतांबर कस्तुरी ललाटी, देव सुरवर नित्य येती भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव जय देव जय देव जय श्री दत्ता, आरती ओवाळीता जय देव जय देव. दत्त
साष्टांगे साष्टांगे प्रणिपात केला,
प्रसन्न होऊन आशीर्वाद दिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव.
आमच्याकडे पण हे होते, ते घेऊन यायला पाहिजे.
ए मोबाईल.
अगोदर दोघांना.
परतला ते बाळा.
निवड दाखवला काय? हो, दाखवलं.
यांची लय घाई असते नेहमी, काय ना काय.
घे घे.
प्रसाद वाटा त्यांना. ईशा, ईशा, प्रसाद वाटाली या. ईशा, हात धु आणि प्रसाद वाटाली.
दादा, मी फटाकडे वाजवते.
नको नको.
हे घे माझं, हे कर, हळदी कुंकू लावते.
अरे, बऱ्याचशा जणांचे सेम झाले का कलर? हां हां हां, तेच.
अशा प्रकारे कृष्ण व तुळस यांच्यामध्ये अंतरपाट धरून मंगलाष्टके म्हणून मोठ्या उत्साहात विवाह संपन्न झाला. त्यानंतर आरती वगैरे म्हटली. मुलं, मोठी माणसंही अगदी आनंदाने फटाके उडवत होती. त्यानंतर प्रसाद म्हणून वऱ्हाडी मंडळींना करंजी, लाडू, मिठाई, फळं वगैरे, पान सुपारी वगैरे दिली. त्यानंतर विवाह संपन्न झाला. पणत्यांच्या प्रकाशात तुळस एखाद्या समाधानी व आनंदी गृहलक्ष्मीसारखी दिसत होती. सकाळी रूपवान युवती, संध्याकाळी नववधू व नंतर गृहलक्ष्मी अशी आपल्याला तिची तीन रूपं पाहायला मिळतात. तर आम्ही अशा प्रकारे tulsivivah साजरा केला. तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. माझ्या व्हिडिओंना लाईक व शेअर करा. धन्यवाद.